मंडळी, मी मीना वाजे, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस, देवशयनी आषाढी एकादशी, पंढरपूरची यात्रा. एकादशीच्या निमित्ताने मी माझा मराठी ब्लॉग चॅनल चालू करत आहे. मी नाशिकमध्ये राहते. मी माझ्या ब्लॉगमध्ये कुकिंग, शॉपिंग आणि ट्रॅव्हलिंग याची माहिती देत आहे देत राहीन. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजा, विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे अभिषेक आणि फरा उपवासाची फराळाची थाळी दाखवते.
हे बघ मम्मी पप्पांनी काय आणलंय.
काय आणले पप्पांनी बघू तर आपण बॉक्स करून काय आहे. मस्त मूर्ती आहे ना सुमित? हे बघ,
हो.
नाव पण आहे त्याच्यावर आणि मूर्ती पण छान आहे.
हम्म.
हे बघ सुमित, ह्या मूर्तीस ना आपल्याला प्राणप्रतिष्ठा करावं लागेल, म्हणजे अभिषेक करावा लागेल आणि मग देवाऱ्यात ठेवता येईल.
हो का?
इथे विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचा अभिषेक करते पंचामृताने.
इथं आता मी शेंगदाणे भाजू राहिली खिचडीला आणि जिरकं बनवायचे थोडंसं, आणि इकडं चकल्या वेफर्स तळू. आता बटाट्याची वेफर्स चकल्या तळून घेते उपवासाला. खिचडी पण करायची बाकी आहे अजून. हे तळलं का खिचडी करते मग. हे बघ, झाले आहेत चकल्या वेफर्स तळून.
खुर्ची खाली घ्यायचं का?
मग इडं कुठं देते? इडं का इडच देऊ? तर मग अशी झाली उपवासाची थाळी तयार. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.